काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या sindhudurg जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल Vijay U P V C furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, all panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर Vijay U P V C furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील Vijay U P V C furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा sindhudurg. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
काल पुणे जिल्ह्यामधनं पर्यटनासाठी sindhudurg जिल्ह्यात सहा मित्रांचा समूह आला होता. तेव्हा ते चहा पाण्यासाठी जराप या पॉईंटवर, sindhudurg जिल्ह्यामधल्या जराप या पॉईंटवर चहा पाण्यासाठी थांबले होते. तिकडे चहाची जी टपरी होती, जे छोटंसं हॉटेल होतं, त्या ठिकाणी चहामध्ये माशी पडल्यामध्ये चहावाल्या चहाचे जे हॉटेल ओनर आहे आणि जे पर्यटनासाठी समूह आलेला आहे त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली, वादविवाद झाला की याच्यामध्ये माशी पडलेली आहे आणि हा चहा रिप्लेसमेंट करून पाहिजे, नाहीतर ते पैसे देणार नाही. त्याच्यामध्ये वादविवादामध्ये ते जे जे शाब्दिक बोल होते ते हाणामारीपर्यंत आले. हाणामारीनंतर मग चहावाला जो हॉटेलवाला होता त्यांनी त्या पर्यटनापैकी एक जो होता त्याला ते बांधून ठेवलं, जेव्हासर ते पैसे देत नाही तेव्हासर. त्याच्यामध्ये जे पर्यटनासाठी आले होते त्यांच्यापैकी एकाने डायल वन वन टूला कॉल केला. डायल वन वन टूचा कॉल हा कुडाळ पोलीस स्टेशनला रिराऊट झाला आणि कुडाळ पोलीस स्टेशनचं पथक लगेच त्या पॉईंटपर्यंत पोहोचलं. तिथे जाऊन त्यांनी जे पकडून धरलेला इसम होता पर्यटन, त्याला सोडवलं आणि सगळ्यांना घेऊन कुडाळ पोलीस स्टेशनला आले. त्याच्यानंतर तेव्हा त्यांचा सुटका झाल्यामुळे पर्यटनां पर्यटकांना गुन्हा दाखल करायचा नव्हता, तरी पण कुडाळ पोलीस स्टेशन आणि पोलिसांनी स्वतःहून गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. चहा टपरीच्या मालकांवर जो गुन्हा आहे तो अंडर सेक्शन एकशे पंधरा दोन, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे सव्वीस दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे नव्वद आणि एकशे अठरा एक याच्यामध्ये आम्ही रॉंगफुल रिस्ट्रेंट, रायटिंग आणि हर्ट याचे सेक्शन्स आम्ही लावलेले आहेत. sindhudurg जिल्हा हा पर्यटन प्रेमी जिल्हा आहे, पर्यटनवर अवलंबून असा जिल्हा आहे आणि पर्यटनचा फोकस दिलेला जातो असा हा जिल्हा आहे. तिथे सर्व पर्यटकांना स्वागत केले जातं. असे काही घटना आहे त्याच्यामुळे sindhudurg जिल्ह्याच्या पर्यटनाला काही फरक नाही पडायला पाहिजे म्हणून sindhudurg पोलीस हे तैनात आहेत. असे काही घटना घडल्या आहेत sindhudurg पोलीस प्राथमिकतेने त्याचं दक्षता घेते आणि जे काही चुकीचं करत असेल, जे काही क्राईम करत असेल त्यांच्यावर लगेच गुन्हा दाखल करून घेते.